मौनम सर्वार्थ साधनम. लेखक राजेंद्र वैशंपायन. ग्रुपवर एक विनोद वाचला. एकदा एक नवरा बायको आपापसातल्या वादाला कंटाळून मौन पाळायचं ठरवतात. पहिला दिवस तर कसोशीनं मौन पाळलं जातं खरं, पण दुसऱ्या दिवशीपासून हळूहळू नवऱ्याचं बायको वाचून अडायला लागतं. मग त्यावर तो एक तोडगा काढतो की आपण फळ्यावर संदेश लिहून बोलायचं, म्हणजे मौन पाळल्यासारखं पण होईल आणि काही अडायचंही नाही. बायकोही ते मान्य करते. हा प्रकारही एक दोन दिवस चालतो. चौथ्या दिवशी नवऱ्याला पहाटे लवकर उठून कामानिमित्त प्रवासाला निघायचं असतं. त्यानिमित्तानं त्याला एक कल्पना सुचते आणि तो फळ्यावर लिहितो, मला उद्या लवकर जायचं आहे, पहाटे चार वाजता हाका मारून कसंही करून उठव प्लीज. त्याला अपेक्षा ही असते की बायको हे वाचून विरघळेल, त्याला उठवेल आणि तिच्याकडून मौन तुटल्यासारखं होऊन मौन युद्धात तो विजयी होईल. आपल्या या कल्पनेवर तो स्वतःची पाठ थोपटतो, स्वतःशीच हसतो आणि झोपून जातो. आवरून झाल्यावर बायको तो फळ्यावरचा संदेश वाचते. नवऱ्यावर कुरघोडी करण्याची ही नामी संधी कोण सोडणार? तीही नवऱ्याच्या संदेशाखालीच लिहिते, चार वाजले आहेत, मौनात हाक मारली आहे पाच वेळा, आता उठ, आता यापुढं उठला नाहीस तर जबाबदारी माझी नाही, असं लिहिते आणि स्वतःशी हसते आणि तीही झोपी जाते. पुढं काय होतं हे सांगून विनोदातली मजा घालवायची नाहीये. सुज्ञास अधिक सांगणे न लगे. तर या अशा प्रकारे मौनाचा प्रयोग मीही प्रथम पुरुषी एकवचनात केला आहे आणि बऱ्याच जणांना तो प्रयोग करताना पाहिलेलाही आहे. बरं, वादोत्तर मौन हा सर्वसामान्य मौन प्रकार आहे. मौनाचेही इतर अनुषंगिक उपप्रकार आहेत. ते म्हणजे फळ्यावरचं किंवा कागदावरचं मौन, खाणाखुणांचं मौन, मुलांमार्फत बोलून पाळलेलं मौन, हातवारे करून पाळलेलं मौन, हे झाले कौटुंबिक मौनाचे प्रकार. आणि राजकीय मौन, सूचक मौन, सांकेतिक मौन, दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून पाळायचं मौन इत्यादी मौनाचे सामाजिक प्रकार. असे एक ना अनेक मौनाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. परवा तर एकाने मला सांगितलं की माझं मौन असल्यामुळं मी फोनवर बोलणार नाही, पण मी व्हॉट्सअपवर संदेश मात्र पाठवेन.
हे ऐकल्यावर मला या मौनाची गंमतच वाटली. म्हणजे आता मौनात व्हॉट्सॲप मौन हा नवीन तंत्रज्ञानाधिष्ठित मौन प्रकारही सुरू झालाय म्हणायचं. तर हे सगळे मौनाचे प्रकार म्हणजे तळलेले चविष्ट साबुदाण्याचे वडे ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊन नंतर मुखशुद्धी म्हणून रताळ्याची गोड वडी खाऊन एकादशीचा उपवास करण्यासारखंच होतं असं मला नेहमी वाटतं. या सगळ्यातला गमतीचा भाग सोडून दिला तरी पूर्वी जेव्हा मी खरंच मौन म्हणजे काय याचा जेव्हा विचार करत होतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात आली होती की मौन हा शाब्दिक उपवास नसून तो मानसिक उपवास आहे. या संदर्भातील संतवचनांचा आणि त्यांच्या शिकवणुकीचा अधिक विचार करताना असं लक्षात आलं की आपले विचार हे शब्दांशी बांधलेले असतात. माणूस निशब्द झाला म्हणजे निर्विचार होण्याला मदत होते आणि निर्विचार होणं हाच ध्यानाचा मुख्य गाभा आहे. आणि ध्यान साधलं की परमात्मचिंतन आणि पुढं आत्मचिंतन असा हा सगळा प्रवास आहे. म्हणजेच मन हे शब्दांवर आरूढ होऊन जर सर्वत्र भटकत असेल तर मनात उमटणाऱ्या शब्दांना लगाम घालणं म्हणजेच मनाला लगाम घालण्याचा प्रयत्न आहे आणि मनात उठणाऱ्या शब्दांना लगाम घालणं म्हणजेच खरं मौन आहे. याचाच अर्थ की मी ध्यान करायला बसतो तेव्हा आराध्याच्या प्रतिमेच्या स्मरणाबरोबरच हे मानसिक मौनही अपेक्षित आहे हे लक्षात आलं. आता प्रश्न असा पडला की हे शब्दांचं मनात सुरू असणारं स्फुरण थांबवायचं कसं? यावर मला पूज्य स्वामी अनुभवानंद सरस्वती यांच्या एका प्रवचनामध्ये सांगितलेला एक उपाय आठवला जो मला खूप आवडला आणि उपयोगी पडला होता. स्वामीजी म्हणाले होते की यासाठी प्रथमतः आपल्या मनात चाललेलं स्वतःचं स्वतःबरोबरचं बोलणं थांबवा आणि दुसरं म्हणजे आपल्या आजूबाजूला जी शांती असते ती ऐकण्याचा प्रयत्न करा. ही दोन्ही विधानं स्वतःपुरती तपासून पाहण्यासाठी मी माझ्या मनातल्या विचारांवर अधिक लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली आणि असं लक्षात आलं की खरंच मी स्वतः स्वतःशी आतल्या आत किती बोलतो आणि बऱ्याच वेळा ही आंतरिक चर्चा किती निरर्थक असते. बरं, या संवादात विषय तरी कुठला असतो? असं म्हणतात की माणसाची वैचारिक उंची तो चर्चा कुठल्या विषयांची करतो याच्यावर ठरते. उत्तम श्रेणीतली माणसं संकल्पनांवर, स्वप्नांवर, सकारात्मक गोष्टींवर चर्चा करतात. मध्यम श्रेणीतली माणसं घटनांवर चर्चा करतात आणि निम्न श्रेणीतली माणसं ही माणसांवर चर्चा करतात, ज्याला इंग्रजीत गॉसिप असं म्हणतात. या तीन स्तरांपैकी आपल्या मनातली आपल्याशीच आपली जी चर्चा सुरू असते ती कुठल्या प्रकारात मोडते?
असं आत्मपरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येतं की मनात गुणात्मक चर्चा कमी आणि वायफळ संवाद अधिक सुरू असतो. हे लक्षात आल्यावरती जाणवलं की यात मनाची किती शक्ती वाया जात असेल आणि असं असेल तर मन स्थिरावत नाही ही तक्रार करून कसं चालेल. मला हे लक्षात आल्यावर आपुलाची निरर्थक वाद आपणासी असं करण्याचं थांबवायचं असं मी ठरवलं. पण मग गंमत अशी लक्षात आली की मन हे शब्दांवर आरूढ होत असल्यामुळं मनाला शब्द पुरवायचं थांबवल्यावर मन बिथरलं आणि अधिकच चंचल झालं. तेव्हा लक्षात आलं की मनाला सोबत शब्द तर हवेत, पण ते निरर्थक तर नकोत. मग काय करायचं असा विचार करताना मला काही पर्याय सुचले. पहिली गोष्ट म्हणजे मनाला चिंतन करण्यासाठी एक सकारात्मक संकल्पना द्यायची आणि त्याच्यावरती आंतरिक चर्चा घडवून आणायची. मग ते चिंतन साहित्य, संगीत, अध्यात्म यासारख्या कुठल्याही विषयावर असू शकेल किंवा अगदी माझ्या व्यवसायाच्या संदर्भातही असू शकेल. विषय कुठलाही असो, एक नियम पाळायचा की विचार हा केवळ संकल्पनेचा, म्हणजे एखादी बंदिश, एखादी कविता किंवा एखादं व्यावसायिक कौशल्य किंवा कल्पना याचाच करायचा. या क्षेत्रातील घटना किंवा माणसांचा करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर असं चिंतन करण्यासारखा विषय मिळालाच नाही तर मनाला नामस्मरणात गुंतवायचं. असं जर केलं तर प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधू शकतोय हे लक्षात आलं. आणि एकदा का निरर्थक आंतरिक वाद करायचं थांबवलं आणि मनाला नामस्मरणाच्या शब्दांशी जोडून दिलं की मन शांत होतंय असंही लक्षात आलं. आणि हेच तर सर्व शास्त्र साधू संत मंडळी सांगण्याचा प्रयत्न करतायत हेही उमगलं. श्रीमद भगवद्गीतेतल्या सहाव्या अध्यायात चंचल मन नियंत्रित करण्यासाठी अभ्यास आणि वैराग्य या दोन गोष्टींची आवश्यकता आहे हे भगवंतांनी सांगितलंय. यातलं वैराग्य याचा एक पैलू म्हणजे आपला आपल्याशी चाललेला हा निरर्थक संवाद शक्यतो थांबवणं किंवा त्याला निदान सकारात्मक वळण देणं. आणि अभ्यासाचा एक पैलू म्हणजे त्या मनाला नामस्मरणाशी जास्तीत जास्त वेळ बांधून ठेवण्याचा प्रयत्न करणं हे लक्षात आलं. म्हणजेच थोडक्यात मौनाचा जो अपेक्षित परिणाम आहे तो साधण्यासाठी केवळ तोंड बंद ठेवायचं नाही, तर विचार नियंत्रित करत करत निर्विचार होण्याची कला साधायची, हाच खरा अभ्यास आहे. आणि एकदा या प्रकारच्या मौनाची सवय झाली आणि अभ्यास वाढला की मग ज्ञानोबा माऊली एका ओवीमध्ये म्हणतात तसं तोंडानं शब्द उमटत असले तरी अंतरात मौन धरून राहणं शक्य होतं. अर्थात ती फार पुढची पायरी.
जेव्हा साधेल तेव्हा साधेल. लेखन Rajendra Vaishampayan. Mobile number nine three two three double two seven two double seven. वाचन दत्ता सरदेशमुख.